ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता कुसुमने दिलेल्या शेवटच्या हिअरिंगमध्ये महिपत हा खरंच गुंडगिरी करणारा माणूस असल्याचे आता अर्जुनने समोर आणताच दुसऱ्या क्षणी जज साहेब मला काही महत्त्वाचं सांगायचं असे म्हणत सायली आता उठून विटनेस बॉक्समध्ये येताच सायलीने असा एकच पुरावा आणि एकच गोष्ट ही जजच्या समोर आणून दिलेली असते आणि त्यामुळे साक्षी ही दारू पिऊन मोकळ्या ग्राउंडवर गेली नव्हती आणि शिवानी जाधवसुद्धा साक्षीला भेटली नव्हती, हे आता सायलीने पुराव्यासहित समोर आणलेले असते. आणि त्या क्षणी मोठा धमाका उडून साक्षी ही दारू पिऊन ही त्या ग्राउंडवर गेली नसल्याचे आता जज समोर आलेले असते आणि शिवानी जाधवसुद्धा खोटे बोलत असल्याचे आता सायलीच्या पुराव्याने जज समोर येऊन एकाच मिनिटात आता केस फिरलेली आपण बघणार आहोत. इकडे आता कोर्टामध्ये साक्षीची हेअरिंग सुरू झाल्यानंतर सुरुवातीलाच आता रविराजने साक्ष देण्यासाठी शिवानी जाधवला बोलावलेले असते. तेव्हा शिवानी जाधवने साक्षीमध्ये सांगितलेले असते की ही मुलगी मी बघितली आणि ही त्यावेळेस मोकळ्या ग्राउंडवर आली होती आणि ती दारू प्यालेली होती, तिला उलट्या आणि त्रास होत होता आणि त्यावेळी मी ट्युशनमधून येत होते. तर आता इकडे अर्जुनने शिवानी जाधवला विचारलेले असते, तुमची रात्री अशी कोणती ट्युशन होती की त्यावेळेला तुम्ही तेथून जात होत्या? तेव्हा आता इकडे शिवानी जाधवला आता इकडे अगोदरच साक्षीने पोपटासारखे भडाभडा प्रश्नांची उत्तरे कशी द्यायची हे शिकवलेले असते. तेव्हा शिवानीने सांगितलेले असते की सर, आमची परिस्थिती गरीब आहे आणि त्यामुळे दिवसा मी जॉब करून रात्री ट्युशन करते. त्यानंतर मात्र आता अर्जुनने आपला मोहरा महिपतला बनवलेले असते आणि विटनेस बॉक्समध्ये महिपतला बोलवून आता महिपत ही जर त्याला जागा हवी असेल तर तो काय काय करतो हे सर्व अर्जुनने विचारलेले असते. तेव्हा महिपतने हात जोडून सांगितलेले असते की आम्ही जर आम्हाला ती जागा हवी असेल तर त्या मालकाच्या पायाही पडतो आणि त्याला समजून सांगतो. एवढे करून जर त्याने ऐकले नाही तर आम्ही त्याला जास्त पैशाची ऑफर देऊन ती जागा मिळवतो आणि धंद्यामध्ये आम्हाला आमच्या पोटापाण्याचं बघावायचं असल्यामुळे आम्ही ही तडजोड करतो, असे आता मोठ्या शितापीने आणि हुशारीने महिपतने आता कोर्टासमोर आणलेले असते खरे. पण आता शेवटच्या क्षणी अर्जुन आता कुसुमताईला साक्ष देण्यासाठी बोलावतो आणि महिपत हा कसा गुंड आहे हे कुसुम आता एका क्षणात आता जजला पटवून देते. कुसुम म्हणते की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारांनी आता जे सांगितलं ते शब्दानुशब्द खरं आहे आणि हा महिपत एक मोठा गुंड माणूस आहे. जनता कॉलनीत येऊन याच्या गुंडांनी तेथील लोकांना धमकावले, आम्हाला सर्वांना जागा खाली करावयास सांगितले. एवढे करूनही तो ऐकला नाही तर त्याने आमची लाईटही बंद केली आणि पिण्याचे पाणीसुद्धा बंद केले, असे म्हणत लगेचच आता अर्जुनने तो पेन ड्राईव्हमधील पुरावा आता जजला दाखवलेला असतो.
त्यामध्ये आता महिपतचे गुंड क्लिअर कट जनता चाळीतील त्या लोकांना हानमार करून धमकावत असल्याचे आता त्या व्हिडिओमध्ये जज समोर आलेले असते आणि महिपत हा एक साधासुधा माणूस नसून तो गुंड प्रवृत्तीचा असल्याचे आता जजला समजते आणि महिपत आता विटनेस बॉक्समध्ये येऊन जे काही बोलत होता ते सर्व खोटे असल्याचे आता जज समोर आलेले असते. त्याच वेळेस पुढे येत आता अर्जुन म्हणतो की माय लॉर्ड, जसे आता जनता कॉलनीत गुंडांना पाठवून या महिपतने त्यांना धमकावले, तसेच हा माणूस म्हणजे महिपत शिकरे आता त्याच्या मुलीला घेऊन वात्सल्य आश्रमात गेला आणि वात्सल्य आश्रमाची जागा बळकवण्यासाठी याने मधुभाऊला धमकावले आणि ज्यावेळेस मधुभाऊंनी ती जागा देण्यासाठी नकार दिला त्यावेळेस साक्षी शिकरे यांनी तिथे जाऊन विलासचा खून केला. तेव्हा ते ऐकून आता सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. लगेचच उठून उभा राहत रविराज म्हणतो की साक्षी शिकरे या आश्रमात जाऊन त्यांनी विलासचा खून केला, याचा तुमच्याकडे काही पुरावा आहे का ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार? कारण कोर्ट हे पुराव्याला खरे सत्य मानते आणि तुमच्याकडे ते खरे सत्य असण्यासाठी काही पुरावा आहे का? कारण कोर्टाला त्यासाठी पुरावा लागतोय. त्या क्षणी आता थोडा वेळ आता अर्जुन हा स्तब्ध होतो. कोर्टातील सर्व वातावरण शांत झालेले बघून आता लगेचच सायली उठून उभा राहते आणि म्हणते की जज साहेब, मला थोडंसं महत्त्वाचं काही जे कोर्टाला सांगायचं आहे आणि कदाचित ते खूप महत्त्वाचं असेल आणि त्यामुळे आता ही केस उलगडण्यासाठी कोर्टाला फायदाच होईल. आणि लगेचच जज हे सायलीला विटनेस बॉक्समध्ये येण्यासाठी सांगून त्यांची साक्षी देण्यासाठी बोलतात आणि लगेचच सायली आता विटनेस बॉक्समध्ये येऊ लागते. तेव्हा आता सायलीचे ते बोलणे ऐकून अर्जुन सकट सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि आता मिस सायली विटनेस बॉक्समध्ये येऊन काय सांगते याकडे आता अर्जुन सकट सर्वांचे लक्ष लागलेले असते. त्यानंतर अर्जुन हा सायली समोर येत म्हणतो की मला काहीतरी सांगायचे तेव्हा तुम्ही सांगू शकता. तर लगेचच सायली म्हणते की ॲडव्होकेट अर्जुन सर, तुम्ही आत्ताच ते साक्षीचे सीसीटीव्ही फुटेज दाखवले, ते पुन्हा दाखवावे अशी मी विनंती करते. तेव्हा सर्वजण अवाक झालेले असतात आणि लगेचच अर्जुन त्या सीसीटीव्ही फुटेजचा video आता सर्वांसमोर दाखवतो आणि तो सर्व video बघून झाल्यानंतर सायली म्हणते की जज साहेब, आत्ताच आपण सर्वांनी हे सीसीटीव्ही फुटेज बारकाईने बघितले आणि या सीसीटीव्ही फुटेजमध्ये बारकाईने बघितल्यानंतर असे लक्षात येते की 9 वाजून 17 मिनिटांनी साक्षी ह्या रिसॉर्टमधून अगदी क्लिअर कट चालत बाहेर आल्या आणि जेव्हा त्या रिसॉर्टमधून बाहेर येत होत्या तेव्हा त्यांचा कुठेही झोकांडा गेल्याचे दिसत नाहीये. त्या अगदी नॉर्मल व्यक्ती जसा चालतो तसा त्या चालत आल्या आणि ताबडतोब त्यांनी कारचा दरवाजासुद्धा उघडला. कारच्या पाठीमागून सुद्धा त्यांनी एक चक्कर मारली, इकडे तिकडे बघितले. त्यांचा कुठेही त्यावेळी झोकांडा जात नव्हता आणि अगदी कारचा व्यवस्थितरित्या दरवाजा उघडून त्या गाडीमध्ये बसल्या आणि त्यांची गाडी निघून गेली. त्यानंतर जेव्हा त्या रिसॉर्टमध्ये आल्या तेव्हा त्यांनी कार अगदी व्यवस्थितरित्या उघडली आणि व्यवस्थित चालत त्या आतमध्ये गेल्या. मग जी व्यक्ती अगदी नॉर्मल चालून कारचा दरवाजा उघडून त्यामध्ये बसू शकते आणि कारच्या आजूबाजूला चक्करसुद्धा मारू शकते, त्यामध्ये त्या कुठेच दारू पिलेल्या दिसत नाहीये, हे जज साहेब आपल्याला क्लिअर कट दिसते. तेव्हा खरेच त्या CCTV फुटेजमध्ये साक्षी ही अगदी नॉर्मल चालत असल्याचे आणि नॉर्मल तिने कारला चक्कर मारून कारमध्ये बसल्याचे सर्वांना दिसते. आणि लगेचच आता जजसुद्धा बुचकाळ्यात पडलेले असतात आणि जज म्हणतात की यामध्ये तर साक्षी शिकरे या अगदी व्यवस्थित कारमध्ये बसून गेल्या, तेव्हा त्या दारू पिण्याचा प्रश्न येतोयच कुठे. तरीसुद्धा मी वकील पक्षांना सांगतो की जे काही सत्य असेल तेच त्यांनी कोर्टाला सांगावे. पुन्हा जर खोटे बोलून कोर्टाचा अपमान केला गेला तर ते कोर्ट सहन करणार नाही, असे आता जजने रविराज आणि अर्जुनला सांगितलेले असते. आणि त्याच वेळेस आता रविराजचे शिवानी जाधवची साक्ष ही खोटी ठरवलेली असते. तेव्हा आता CCTV फुटेजमधील साक्षीची एक चूक सायलीने समोर आणून साक्षीला तोंडावर आपटवलेले असते आणि आता ते बघून आता अर्जुनलाही सायलीचे कौतुक वाटलेले असते. आपली बायको खरेच खूप हुशार डोक्याची निघाली असे आता सायलीकडे बघत अर्जुनच्या डोक्यात विचार येतो आणि लगेच प्रेमाने अर्जुन हा सायलीकडे बघून हसू लागतो. तर आता कशी वाटली सायलीची हुशारी ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.